सांगली महानगरपालिकेच्या विशेष सभेत गोंधळ पाहायला मिळाला. सत्ताधारी भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादी नगरसेवकांमध्ये जोरदार वाद उफाळून आला. सांगली महापालिकेच्या विशेष सभेत आज सत्ताधारी भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादी नगरसेवकांमध्ये जोरदार वाद झाला. यावेळी एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचे प्रकार नगरसेवकात घडले. यामुळे नेहमीप्रमाणे सांगली महापालिकेच्या सभेत विकासाच्या नावाखाली गोंधळाची परंपरा कायम राहिली आहे. आज सांगली महापालिकेची विशेष सभा होती. या सभेत एलईडी लाईट बसवण्याचा विषय होता. मात्र या विषयापूर्वीच सत्ताधारी आणि विरोधकांना एकमेकांच्या हेवेदावे काढून जोरदार वादावादी झाली. यावेळी सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात हमरी तुमरी होत अंगावर धावून जाण्याचे प्रकार घडले. सत्ताधारी भाजपने चार महिन्यात काय दिवे लावले असा आरोप काँग्रेस सदस्यांनी केला. यावेळी सभागृहात जोरदार गोंधळ झाल्यानं सदस्यांनी पीठासनाकडे धाव घेतली. सुमारे अर्धा तास सुरू असणाऱ्या या गोंधळामुळे सभेचे कामकाज काही काळ ठप्प झाले होते. त्यामुळे सत्तांतर झाले तरी महासभेतील गोंधळाची परंपरा मात्र कायम राहिली आहे.
कामगार देता का सफाई कामगार? कुणी सफाई कामगार देता का सफाई कामगार? माझ्या एका प्रभागाला कुणी सफाई कामगार देता का सफाई कामगार? आणि एका प्रभागात पंच्याहत्तर लागूनच चौदाला पंच्याहत्तर, चौदा नंबर प्रभाग पंच्याहत्तर आणि आमच्याकडे तीस.
कामगार लागत नाहीत ना.
आज सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये स्ट्रीटलाईटच्या विषयासंदर्भात विशेष सभा बोलावण्यात आलेली होती. परंतु स्ट्रीटलाईटच्या विषयासोबतच आज सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये काही प्रभागांच्या बाबतीमध्ये जो कामगाराच्या बाबतीत सफाई कामगाराच्या बाबतीत अन्याय होतोय, सफाई कामगारांची जी संख्या आहे त्याच्यामध्ये जी तफावत आहे या तफावतीबद्दल मागच्या तीन ते चार सभेमध्ये बोल बोललो होतो. त्या तीन ते चार सभेमध्ये याचा उहापोह केला होता आणि त्या ठिकाणी तशी मागणी नोंदवली होती की सर्वसाधारणपणे प्रत्येक प्रभागामध्ये गरजेनुसार समान कामगारांचं वाटप झालं पाहिजे. तर ज्या पद्धतीची तफावत आहे सर्वसाधारणपणे एका प्रभागा प्रभागामध्ये तीस आणि एका प्रभागामध्ये पंच्याहत्तर अशा पद्धतीची तफावत दिसते दोन प्रभागांच्या दरम्यान. त्यामुळे स्वच्छतेचा बोज वाढ वाढलेला आहे. त्यामुळं गेल्या तीन ते चार सभेमध्ये शिवाय स्थायी समितीच्या सभागृहात सुद्धा या ठिकाणी वेळोवेळी मागणी नोंदवलेली होती, परंतु प्रशासनाकडून त्याला वेळोवेळी खोलदांडाच मिळाला. सत्ताधाऱ्यांच्या बाबतीत यावरती गांभीर्याने भूमिका घेतली नव्हती. म्हणून आज या सभेमध्ये प्रवेश करत असतानाच कुणी सफाई कामगार देता का सफाई कामगार, माझ्या एका प्रभागाला कुणी सफाई कामगार देता का सफाई कामगार अशा पद्धतीची उपरोधात्मक भूमिका घेऊन आज प्रवेश केला. आणि त्यासाठी आपल्याकडे जुना जो मराठी चित्रपट होता नटसम्राट, तर त्या ठिकाणी त्यामध्ये ज्या मांडलेल्या व्यथा आहेत त्या त्याच पद्धतीच्या व्यथा त्या उपरोधात्मक पद्धतीनं आज आम्ही सभागृहाच्या समोर मांडल्या. कोणी सफाई कामगार देता का सफाई कामगार? माझ्या एका प्रभागाला कोणी सफाई कामगार देता का? एक प्रभाग कचरा वाचून, कंटेनर वाचून, महापौरांच्या माये वाचून, सत्ताधाऱ्यांच्या दये वाचून कामगाराविना कचऱ्यात पडून राहिलाय. जिथून कोणी कचरा उचलायला कामगार देईल असं माणूस शोधायला लागलाय. कोणी सफाई कामगार देता का सफाई कामगार? कचऱ्यात जगावं की कचऱ्यातच मरावं हा एकच सवाल आहे. या महापालिकेच्या प्रभाग रचनेवर विना कामगार विना कामगार कचरा मजबुरीचा प्रभाग होऊन राहावं लाचार आनंदानं का फेकून द्यावं प्रभागाचं अस्तित्व कचऱ्याच्या कुजलेल्या ढिगामध्ये आणि करावा शेवट सर्वांचा तुंबलेल्या गटारी आणि सांडलेल्या सडलेल्या कचऱ्याच्या ढिगात, माझा, तुमचा, ह्यांचा आणि प्रभागातील सर्वांचा. कचऱ्याच्या ढिगानं नागरिकाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या डेंग्यू मलेरिया मलेरियाला सुद्धा अंताचा किनारा नसावा कधीही. पण मग त्या डेंग्यू मलेरिया सुद्धा कधी स्वप्न पडू लागली तर तर इथंच तर मेक आहे. नव्या आजारांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही म्हणून आम्ही सहन करतोय असलं अस्वच्छ अस्वच्छतेपण. प्रेतांच्या निर्जीवपणाने आरोग्यावर होणारे कचऱ्याचे अत्याचार, स्वच्छतेच्या गाभाऱ्यात असणाऱ्या आरोग्य देवतेची विटंबना आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेने आमच्या सहकार्याच्या महासभेच्या दारात. महापौर साहेबा, तुम्ही इतक्या कठोर का झालात? एका बाजूला आम्ही ज्यांना ज्यांनी आम्हाला निवडून दिलं ते आम्हाला जा विचारत राहतात, विचारायलाच हवं, अधिकार आहे तो त्यांचा. आणि दुसऱ्या बाजूला आपण सारे ज्यांनी आमच्यासोबत शहर स्वच्छतेचा शहर स्वच्छतेचा वसा घेऊन इथं जमलोय ते महापौर, आयुक्त आणि आरोग्य अधिकारी तुम्ही पण आम्हाला विसरताय. आणि मग विस्कटलेल्या ह्या कचऱ्यांचे ढीग घेऊन आम्ही करावं तरी काय हे महापौर साहेबा? आम्ही विस्तारित दुर्लक्षित शहरवासीय नागरिकांनी कोणाच्या पायावर डोका द्यायचं? कोणी सफाई कामगार देता का सफाई कामगार? अशा पद्धतीचं उपरोधात्मक निवेदन आज महापौर, आयुक्त, आयुक्तांच्या जागी उपस्थित असलेला उपायुक्त, उपमहापौर, सभागृहाचे गटनेते यांना आणि सर्वसाधारणपणे आमच्या पक्षाचे पदाधिकारी, विरोधी पक्षनेते असतील किंवा राष्ट्रवादी गटनेते असतील यांना, या सर्वांना मी या ठिकाणी दिलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये विशेष सभा बोलवून त्यांनी यावरती निर्णय देतो असं आम्हाला कबूल केलेला आहे. ही टप्प्याटप्प्याने असलेली आंदोलनाची पायरी आहे, कारण प्रभागासाठी कामगार मिळणं ही गरजेची गोष्ट आहे, त्याशिवाय स्वच्छता होऊ शकत नाही. आणि नागरिकांच्या जिव्हाळ्याचा असलेल्या स्वच्छतेच्या प्रश्नावरती एक नगरसेवक प्रतिनिधी म्हणून आम्ही काम करू शकत नाही. अशा पद्धतीचं आज दुखणं होऊन बसलंय. याच्यावरती लवकरात लवकर त्यांनी उपाय काढावा, नाहीतर प्रत्येक वेळेला पुढच्या टप्प्यावरती प्रत्येक सभेच्या वेळेला ही भूमिका घेऊन काम करणं हे क्रमप्राप्त आहे.